झाले कापून?
काय करीत होती रे तू?
काय करत होती म्हणजे?
कवाच बसली तिकडे, आताशी आली तू.
अहो बसले नव्हते, शेजारच्या ताई आलत्या ना, त्यांच्या संग गप्पा मारत.
तुला कस काय शेजारचं कोणी बी येत राव? हा, इथं मला बँकेत जायचं उशीर झाला, आता तिथं काय बँक बंद करायला जाऊ का मी?
हो असं काही बोलता तुम्ही? आता मला माहिती का ते येणार आहेत म्हणून. आले रस्त्याने चालले होते, म्हणलं चहा पाणी करावा, विचारावं का नाही माणसाने त्यांना चहा पाण्याचं?
विचारलं ना चहा पाण्याचा, आणि त्याच्या कशात वातावा पार.
अहो काय बोलता तुम्ही, घशात वाटायचं नाही तर काही सांगता.
तुला टायमाची काय कळतं का नाही रे? घर घेत चलत निसते.
अहो काही बोलताय, घर कोणाची घर घेतली मी? तुम्हाला कोणी काही सांगून लागलं तुम्ही बोलायला.
इथं बँकेत जायचं होतं, उशीर झाला मला तिथं. तिथं काय माझा सासरा फिसरा आहे काय तेव्हा तिथं? हा,
आले माझ्या बापावरती, प्रत्येकच ना बापावर का जाता हो तुम्ही?
बँकेवाला तो बाप काय सासरा आहे का? हा, बँकेत आहे काय मॅनेजर फिनेजर केला का काय त्याला?
हा तुम्ही ओरडू नका बरं का, मी तुम्हाला आधीच सांगते. प्रत्येक वेळेस तुम्ही ओरडता. आले ना मी,
आलं काय कवाचा आलंय कवाच कुणी कापायचं? मी गेलो परत म्हणले असते तोंड तोंड वाचून गेले म्हणून.
मी म्हणले का तुम्हाला असं?
मग धर मग काप आणि निघ, जातो मी.
असं कसं? मी काय घरची कामं नाही केली का?
तिथून पुढे बघतो ना मी, ध्यान आता ठेवतो ना आता.
हा तुम्ही तर असंच करता प्रत्येक वेळेस. मी तर काय करायचं म्हणलं का तुम्हाला लगेच हे होतं. घरात 2 मिनिटं बसले तर काय झालं का? कापायला काय झालं मग तुम्हाला?
अरे काय तारा लावली तू?
ओरडू नका बरं का.
तुला काय आहे का लोनला तिथं फी फाईनला टाकलेली, तिथं सही फी लागती, तिथं कळत का नाही काही?
मला काय माहित तुम्हाला काय करायचं का, तिथे फिरायला जातोय.
अरे काय सवय लागली रे तुला असली भुनभुन करायची? हा, का कोण पैसे आणून देतात काय तुला?
आता कोणी कशाला द्यायला पाहिजे? मग कमावतोय ते काय कमी आहे का? दुसऱ्यांचं द्यायला पाहिजे तुम्हाला कोणी? अहो काय लागलं ते
एकटं बाडबाड करते मोकार काहीतरी.
मग काय पण करायला लागलं, मारूच नका जाऊ. मी तुम्हाला आले का नाही करू लागायला? बघा बरं घेऊन आले.
कर मग बांधन कर, धर काप.
जमीन कापाय तुम्ही कापू लागा मला.
अरे तिथं मला लोन करायचं होतं, तिथं सही लागत होती, तिथं काय सगळं बंद केलं, काय करायचं मी तिथं? आले शेवट दिवस.
हा तुमच्यावरच राहिले बघा सगळं.
सगळं तुला जर कळलं असतं ना तो आज इथं नसती, तिकडे का कुठं तरी असती.
तुम्ही मारत असताय मला.
म्हणून मग कर
जाईन मी निघून सासरी मग माहेरी तिकडं.
जा मग दुसरी करून आण तुम्ही जा.
काय जाणारच नाही मग तर आता दुसरी करून आणतो.
मला माहीतच होतं तू असंच म्हणणार आहे म्हणून.
दुसरी वरती लय झाड काय पाहिले काय कोणी? मी तर करणारच नाही आता. जा मला करायचं तर कर, नको मला करायचं तर कर.
अरे टायमाचं तुला समजून घ्यावा जरा, का तसलं सगळं सांगावं लागतं रे?
कधी नाही समजून घेतलं हो तुम्हाला. प्रत्येक केस नुसतं मारायचं आणि भांडायचं तेवढंच येते तुम्हाला.
करते तसं तू काय बानेवानी.
गायबानी काय मी? अहो काय बोलता?
तेवढाच शब्द दिसला आहे ना तुला, बाकीचं नाही दिसलं. मला जायचं होतं, मी सांगितलं होतं मला जायचं म्हणून.
हो आता माणसा कोण चुकत, दुसरं कोण चुकणार आहे?
घाण सवय लागली दिसली, एवढी एवढी बोलायचं असं हळूहळू मुळमुळ बोलायचं आणि रडायचं.
हो, मी काय कोणाला घाबरते काय? तोंडावर बोलते ना तुमच्या.
घाबरते ना तू? कुत्रं बोखायला लागलं पळते तोंडावर करून असं वर करून ठॉय ठॉय बोंबलत नाही कधी.
हा, ठोय ठोय बोलू का? कुत्रा तर जमा केलं बाई तुम्ही तर मला.
चाव मग एखादं म्हणलं असतं चावन म्हणून मी पळते म्हणून.
तुम्ही काही पण बोलायला लागले बरं का, प्रत्येक वेळेस मला काही पण नका बोलत जाऊ.
धर. धर घे, बांध किती थोडा का बघा ते धर आणि जा घेऊन.
मीच बांधायचं.
गिन्नी गोला आणतो उलसक जा.
बांधू लागा की तेवढं एवढं केलंय, बांध लागा ना.
मग तू आली कशाला इथं? मी आणले असतं हातात माझ्या.
काळजी नाही का मला तुमची?
मुस्कडा नाही पाहिजे, काळजी नाही का तुझी?
अ.
नाटकच करते मोकार काहीतरी.
नाटक दिसत, बायको एवढे काम करते त्याचं काहीच नाही तुम्हाला.
आणि इकडे चल आणि जा घास काप तिकडे. आता सकाळ जाईन मी, बँक झाला बंद व्हायच टाइम काय.
बंद झालं व्हय?
जाऊस तर बंद होईन ती.
मला काय माहित.
घास काप पुढे जाऊन, भनवान नको करू.
नेते ना मी.
अरे आणतो ना मी आता, सांगितलं ना आणतो म्हणून. जा निघ.
ओरडत राहते कशाने काही करायला गेलं कधी ओरडायचं प्रत्येक वेळेस. सुखाने जगू देणार आहे काय माहिती, जगू देणार आहे काय माहिती माणूस. प्रत्येक वेळेस तसंच करायचं, किती काम करा, काही काम सांगा काय नाही.